संस्थेचा अहवाल सकारात्मक पाठवण्यासाठी दहा हजाराची लाच स्वीकारताना संस्थेचा उपलेखा परीक्षकाला रंगेहात पकडण्यात आलं.
याबाबत अधिक माहिती अशी, तक्रारदारानं दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी इथं विलासराव देशमुख मजूर सहकारी संस्थेची स्थापना केली असून त्या संस्थेचे ते माजी चेअरमन होते. सध्या संस्थेच्या चेअरमन हे तक्रारदारांच्या पत्नी आहेत. या संस्थेविरुद्ध सहाय्यक निबंधक सहकारी संस्था दक्षिण सोलापूर इथं तक्रारी अर्ज प्राप्त झाल्यानं उपलेखा परीक्षक शिवाजी गंगाधर उंबरजे यांना तक्रारदाराच्या संस्थेची पाहणी करून अहवाल सादर करण्याबाबत आदेश देण्यात आले होते. अहवाल संस्थेच्या बाजूनं सकारात्मक पाठवण्यासाठी शिवाजी उंबरजे यानं पंचवीस हजार रुपये लाचेची मागणी करून बुधवारी तेवीस एप्रिल रोजी पहिला हप्ता म्हणून दहा हजार रुपयांची लाच स्वतः स्वीकारली. यावेळी त्याला रंगेहात पकडण्यात आलं. ही कामगिरी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे खराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूरचे पोलीस उपाधीक्षक गणेश कुंभार यांच्या पर्यवेक्षणाखाली police head constable Shirish Kumar Sonawane, Shriram Ghuge, police constable Raju Pawar, Sachin Rathod, चालक पोलीस कॉन्स्टेबल श्याम सुरवसे यांनी बजावली.